नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून जे आहे भारत देशामध्ये एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला दिसत आहे. बीजेपीकडनं नेहमी सांगितलं जात आहे की संसद जे आहे हे सर्वांपेक्षा उच्च आहे किंवा संसदच सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे असं बोललं त्यांच्याकडनं जातं. आणि त्याचसोबत जे आहे मित्रांनो, बीजेपीकडनं हे देखील सांगितलं जातं की भारतीय संविधानापेक्षा देखील संसद मोठा आहे, त्यामुळे संसदेने घेतलेला प्रत्येक निर्णय येथील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जणाला मान्य करावा लागेल. परंतु बीजेपीची ही जी मनसे होती किंवा बीजेपीचा हा जो भ्रम होता याला तोडण्याचं काम जे आहे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असणारे BR Gavai यांनी केलं आहे. येत्या काही दिवसामध्ये ते सरन्यायाधीश बनणार आहेत, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश बनणार आहेत. सरन्यायाधीश ते जे आहेत 14 मे रोजी बनणार आहेत. परंतु त्यांनी न्यायाधीश पदाची शपथ घेण्यापूर्वी, न्यायाधीश होण्यापूर्वीच त्यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे व त्यांची धारा कुठली आहे हे देखील त्यांनी दाखवून दिलं आहे. त्यांच्या घरी एक पत्रकार परिषद होती किंवा त्या ठिकाणी काही गोष्टी चालू होत्या, तर त्या ठिकाणी बोलत असताना एका अनौपचारिक सभेमध्ये बोलत असताना त्यांनी जे आहे आपल्या स्वतःचं मत व्यक्त केलं आहे. त्या ठिकाणी बोलत असताना BR Gavai यांनी थेट सांगितलं की भारतामध्ये सर्वोच्च कोणी व्यक्ती, कोणी नरेंद्र मोदी, कोणी अमित शहा नाही व त्यासोबत या ठिकाणचं संसद देखील सर्वोच्च नाही, तर भारतामध्ये सर्वोच्च जर कोणी असेल तर ती भारतीय राज्यघटना म्हणजेच आपलं संविधान आहे. संविधानामुळे आपण सर्वजण बांधले गेलेलो आहोत आणि संविधानाच्या आदेशानुसारच आपल्या सर्वांना चालावं लागेल. त्यामुळे कुणीही स्वतःला या ठिकाणी श्रेष्ठ समजू नये अशा प्रकारचं वक्तव्य करत त्यांनी जे आहे स्वतःची विचारधारा त्या ठिकाणी प्रकट केलेली आहे. परंतु त्यांनी केलेल्या त्या वक्तव्यानंतर जे आहे बीजेपीला चांगलाच मोठा धक्का बसलेला आहे. केशवानंद भारती वर्सेस भारतीय सरकार याबाबत जे काय सध्या कोर्टामध्ये केस चालू होती त्या केसबद्दल बोलत असताना त्यांनी सांगितलं की यामध्ये देखील आपल्याला कळून चुकलं की भारतीय संविधान सर्वोच्च आहे. या केसमध्ये जे आहे 13 न्यायाधीशांनी न्याय दिला होता आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी बोलत असताना वक्तव्य केलं होतं की भारतीय संविधान सर्वात उच्च आहे. परंतु त्या उलट गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती असणारे जगदीप धनखड यांनी देखील बोलत असताना सांगितलं होतं की संसद जे आहे हे सर्वोच्च आहे, परंतु त्यांच्या त्या वक्तव्याला जे आहे फोडण्याचं काम किंवा खोडण्याचं काम जे आहे कोर्टाचे जज असणारे BR Gavai यांनी केले. BR Gavai यांच्या त्या वक्तव्यामुळे चांगलाच मोठा धमाका, चांगलाच मोठा धुमाकूळ त्या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला सर्वच ठिकाणी त्यांच्या या वक्तव्याची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. बीजेपीचे आमदार असणारे ऋषिकांत दुबे नेहमीच म्हणत असतात की या ठिकाणी जे आहे भारतामध्ये सर्वोच्च जर कोणी असेल तर भारतीय संसद आहे, परंतु त्यांच्या त्या वक्तव्याला देखील खोडण्याचं काम भारतीय संविधानात सर्वात उच्च आहे हे सांगून जे आहे BR Gavai यांनी केलं आहे. तरी सध्या जे आहे यामुळे प्रकरण राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे आणि सर्वच ठिकाणी याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. BR Gavai यांच्या वक्तव्यामुळे व त्यांनी केलेल्या त्यांच्या या वक्तव्यामुळे जे आहे आता सर्वांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित राहिले, कारण बीजेपीला वाटत होतं की हा न्यायाधीश जो आहे आपल्या खाली दबून राहील, परंतु त्यांनी न्यायाधीश हे पद स्वीकारण्यापूर्वी, सर्वोच्च न्यायालयाचं सरन्यायाधीश होण्यापूर्वीच त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे चांगलाच मोठा दणका जो आहे बीजेपीला बसलेला आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.